पाटील, आज साहेबांचं दर्शन घेतलेलं आहे, साधारण वर्ष झालं त्यापूर्वी तुम्ही आलेले होता, काय सांगता येईल?
ए, तू हात वर करू काय राहुल, तुला वाजवीन मी. खाली करा.
साईबाबांच्या चरणी अ, दर्शन घेण्यासाठी आलोय. या राज्यातली जनता सुखी समाधानी राहिली पाहिजे हे पण अ, साईंच्या चरणी साकडं घातलंय.
मामा तुमचं
शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, अ, त्याबाबतही साकडं घातलंय आणि नवीन वर्षाचं दर्शन घेतलं. आता नवीन वर्ष नाही आहे पण म्हणायचं आता इंग्रजी काळातलं नवीन वर्ष आणि अ, धर्मातलं नवीन वर्ष तर दोन गफलत या.
मराठा आरक्षणाचं आता काय होईल, ते पुन्हा करावं लागेल, काय होईल?
वाटत नाही पुन्हा आंदोलन करावं लागेल असं वाटत नाही, कारण जबाबदारी विखे पाटील साहेबांना घेतलेली, त्यामुळे समाजाने त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे, मुख्यमंत्र्यावरती विश्वास ठेवलेला आहे की अ, मराठवाड्याचा जी आर निघाला आहे आणि त्या पद्धतीनं सगळं कामकाज होईल असं अ, त्यांच्याकडून सांगणं आहे. प्रत्येक वेळेस समाजानं सत्तर ऐंशी वर्ष नव्हतं विश्वास ठेवणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, म्हणून आम्ही विश्वास ठेवला. आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येणार नाही आणि आता जर आंदोलन करायची वेळ आली तर अवघड होऊन जाईल सरकारचं, कारण मग पुन्हा गै नसती, कारण शेवटी मला समाजापेक्षा मोठं कोणी नाही. पण आज माझ्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न आत्ता एक अचानक उभा राहिलाय. मी तिकडं अर्जंटमध्ये चाललोय, म्हणजे मी सगळे आता पुढचे दौरे अचानक रद्द केलेत आत्ता, आणि मी आत्ता अर्जंट पुण्याला चाललो की एक दीड लाख अ, पोरांचा विषय एम पी सीच्या आणि जाणून बुजून त्यांना त्रास दिला जातोय, त्यांची काही चूक नसताना. हे बघा, M P C U P C सारखे शिक्षण हे सोपे नाहीत पत्रकार बांधवांनो, कारण आपले कोणीतरी अ, नातलग लेकराबाळ त्याच्यामध्ये आहे. ज्यावेळेस दहा दहा पाच पाच वर्ष अभ्यास करायचा आणि थोड्याशा सरकारच्या चुकीमुळं लाखन दीड लाख पोरांना जर तुम्ही अ, वाऱ्यावर सोडणार असाल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणून मी आत्ता अर्जंटमध्ये मुख्यमंत्र्याच्या ओयडीला पण बोललो, त्यांच्या मित्रांना पण बोललो आणि अ, विखे पाटील साहेबाला सुद्धा बोललो की तुम्ही हे तातडीनं मार्ग काढा. आता विखे पाटील साहेबांनी सांगितलं की पंधरा ते वीस मिनिटात आम्ही मुख्यमंत्र्याशी या विषयावर बोलतोय आणि मी आता तातडीनं त्या पोरांना भेटायला चाललो, कारण त्यांची मनस्थिती भयानक झाली. त्यामुळे मी तातडीनं आता पुण्याकडे जाणार आहे. माझ्या पुढे आजचा अ, सगळ्या जाती धर्माच्या लेकराचा शिक्षणाचा प्रश्न माझ्यासाठी अ, मायबाप खरंच लय महत्वाचा आहे, म्हणून मी कुठला विचार न करता डायरेक्ट आता गाड्या तिकडे वळवल्यात आहेत.
पाटील, आप महानगरपालिका चुनाव.
मराठी होते ना ते. दादा दादा शेतकरी प्रश्न महत्वाचा आहे.
दादा, दादा, दादा.
शेतकऱ्यांना अनेक अडचणी सामोरं लागला. मध्यंतरी एक किडनी विकल्याचा प्रकार उभा झाला. त्या शेतकऱ्याला केवळ पाच सात लाख रुपये दिले गेले, मात्र लाखोचा मलिदा खाल्ला गेला. दुसरा प्रश्न असा आहे की बिबट्यांमुळे शेतकरी हैराण झालेला आहे. आता बंदूक घेऊन कामगारांचं रक्षण घेण्याची करण्याची वेळ शेतकऱ्यांना आली आहे.
सरकारचीच जबाबदारी आहे. बिबटे आले किंवा शेतकऱ्यावर नैसर्गिक अडचणी आल्या ते सरकारचीच जबाबदारी असते, कारण एक पालक म्हणून पालकत्व या राज्यातल्या जनतेचं त्यांनी स्वीकारलेलं असतं. गोरगरिबांकडं अ, वाघ रोखायची किंवा अ, कुठले नैसर्गिक संकट रोखायची यंत्रणा नसती, यंत्रणा ही सरकारकडे असते आणि ते सरकारनं उपलब्ध करून द्यायची असते.
वाईट तेल वाईट.
आता शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ येते तर शेतकऱ्याकडे एक हत्यार आहे ना.
आपण त्या हत्याराचा उपयोग नाही करत. जर आपल्यावर आत्महत्या करायची वेळ येते, आपल्यावर किडनी विकायची वेळ येते, शेतकऱ्यापेक्षा मोठा वर्ग राज्यात नाही. त्यांनी जर ठरवलं आपला काम करणाराच आणायचा, साधा आश्रय त्यांच्याजवळ, मतदान फक्त यांना करायचं नाही. जो आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवीन, कर्जमुक्ती करीन त्यांना करायचं. कुणाच्या हातात आहे? शेतकऱ्यांच्या. आपल्या हातात असून सुद्धा आपण वारंवार जर त्यांनाच करत राहिलो तर मग ते पुन्हा आपल्याला अडचणी आणते.
दादा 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 मुंबईला मुंबईला आता महानगरपालिकेचं इलेक्शन आहे,
मतदाना मतदानाशी रिलेटेड
हो, मागं घ्या ना.
महानगरपालिकेचं इलेक्शन आहे आणि त्याच्यात उत्तर भारतीय नेते म्हणतात का इकडे आता महापौर उत्तर भारतीय होणार.
राजकारण विषय नाही बाबा आपला, ते राजकारणात गुंतलं का माणूस राजकारणातच भरकटत जात आहे.
पण मराठी माणसाला कुठं न्याय भेटेल का नाही तिथं?
मग नाही, माझ हे बघ, माझा विषय समाजासाठी, मराठ्यांसाठी लढणं, गोरगरिबांना न्याय मिळवून देणं, शेतकऱ्यांसाठी लढणं, विद्यार्थ्यांसाठी लढणं, त्याच्या जात भेद न बघणं, हे माझं कर्तव्य, ते पार पडतं. हे राजकारणाचं वेळ बेकार आहे. मी एकदाच लोकसभेला होतो ना, मी बघितलं एकाच का उगा माणूस भरकटलं की भरकटतंय कुंकडं बी त्याच्या.
दादा तुम्ही दादा तुम्ही आता म्हटले, एक मिनिट थांबा.
पाटील पाटील
तुम्ही आता म्हटले की जात भेद आपण बघत नाहीये, पण तुमच्याबद्दल जो गैरसमज केला जातोय खासकर वंजारी समाजाबद्दलचा, काय नेमकं सांगाल? आपल्या काही लोकांसाठी आपलं भांडण आहे का फक्त पूर्ण वंजारी समाजाला वेठी धरण्यात किंवा ओबीसी मराठा हा प्रकार आहे?
त्याला मी काय करू शकतो सांग? मी वंजाऱ्याला दुखावलेला दाखवा, माळ्याला, तेली, सुतार, लोहार, कुंभार, दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन, मारवाडी मला दाखवा. मी नेते सोडत नाही. मग तुम्ही नेत्याला जर जात म्हणत असताल तर ती मै चूक नाही. नेते तुमचे सुद्धा नाहीत. ओबीसीचं तरी कोणत्या ओबीसीच्या नेत्याने कल्याण होऊ दिलं मग? आणि मी जातीवादी असतो तर महादेव मुंडे प्रकरणात पडलोच नसतो, त्या गीतेच्या प्रकरणात मी पडलोच नसतो, संपदा मुंडेच्या प्रकरणात मी पडलोच नसतो. आणि हे फक्त मीडियात दिसलेले तुम्हाला तीन चार नाव आहे. दिवसातून चार तरी वंजारी समाजाचे काम मला करायला लागतात बीडमधले, चार तरी दिवसातून म्हणतोय तुम्हाला मी. इतकी अडचणी आहे, सोडवतो मी. आंतरवालीत त्या दारात आलेल्या माणसाला मी कोणत्या जातीचा असला तर मोकळं वापस पाठवत नाही, प्रयत्न करतोय. आता जातीवादाचा तुम्ही शिक्का लावा लागेल त्याला मी काय करत? नेता जर तुम्ही जात समजत असाल त्याला माझा दोष.
मग ते तुम्ही दिल्ली दिल्लीकडे उपोषणाचं देखील आपण म्हटलं होतं, काय पुढे कसं
तुम्हाला
दिलेलं का उपोषण लावून?
दिल्लीला जाणार होतो.
आपण दिल्लीला दौरा करणार अधिवेशनाचा
अधिवेशन आहे, अधिवेशन. महाराष्ट्रातले सगळे मराठी जाणार आहेत आणि देशातले पण जाणार आहेत.
सगळे दिसतील दिल्लीमध्ये.
कमून ना. अरे आमच्या राजानं एवढं मोठं विश्व आणि वैभव उभा केलंय देश आणि देशाच्या बाहेर सुद्धा.
दिल्ली का बे?
त्या राजांचे कुठं कुठं ध्वज फडकवलेत, आम्ही बघणार नाही तर कोण बघणार? अरे एक दिवस आपल्या बापासाठी राजासाठी देऊ शकत नाही का आपण?
बरोबर.
चलो धन्यवाद.
आता रोहित पवारांनी एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल ट्विट केला आहे, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो पॅड होता शिक्षणाचा स्टिकर होता, त्याच्यावर राम शिंदेचं स्टिकर लावण्यात गेलं.
पॅड होता, त्याच्यावर स्टिकर होता, त्याच्यावर रोहित पवारांचं अं, राम शिंदेचं स्टिकर लावा.
मी नाही बघितलं, बघायच्या आधीच बोलू नाही माणसानं, बघितलं नाही मी. मी बघितल्यावर त्याच्यावर प्रतिक्रिया देईन. बघायच्या आधीच मग तुम्ही विचारतात, मग मला नाही राहत सोमवार, मग मी लोक कुंकडं ठोकतो, मग बघतो मी.
भारत क्रांती मिशन नेमकं काय?
कुठे भारत
ते आपले आता लोक बिल्ली लावून हिंडतायत, नेमकं काय भारत क्रांती मिशन?
हे वेगळा विषय.
नाही नाही.
Okay, ready.
चला.
चलो.